शिवराय, तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinhurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा, आता आम्ही आलेलो आहे आमच्या पप्पाच्या घरी म्हणजे माहेराला. तर शंभू आणि मी आले होते आणि आता कामं पण सध्या सगळे आवरले ते. तर मम्मी त्या पण म्हणल्या की 2-3 दिवस जाय, म्हणजे मग आराम पण होईल. तर आता आम्ही आलेलो आहे वाडीला आणि आता सकाळचा टाईम आहे. सगळ्यांना सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. आणि आता म्हणजे मम्मी त्या गेलेल्या होत्या मळ्यामध्ये, तर आता आम्हाला पण जायचं होतं आधीला आणि मला आणि वहिनीला. तर त्यांच्या मळ्यातलं घर पाहायला लक्ष्मीचं मंदिर पण आहे. तर मी इथं आलेच नंतर म्हणजे दर्शनाला जातच राहते. तर मम्मी त्या म्हणे म्हणे मळ्यामध्ये दर्शनाला. तर पहा, हे माझ्या पप्पाचं घर आहे म्हणजे गावातलं, आणि आता आम्हाला जायचं आहे मळ्यातले घरी. तर सगळेजण गेलेले आहे वावरा मळ्यामध्ये, आणि कारण की कसं राहतं कामाच्या दिवसामध्ये सगळेजण मळ्यात जाते आणि मम्मी त्यांचं गावातलं घर आहे. तर पहा, आता आधी आणि वहिनी पण निघाल्या त्या. अ बाई, मला तर येऊ द्या, तुमचं वावर माहित नाही मला आता. <laughs> तर पहा, आता आलेलो आहे आम्ही आमच्या मळ्यामध्ये आणि लक्ष्मीच्या मंदिरापाशी पण. तर दर्शनाला. तर ह्या दोघीचं पहा काय चालू आहे, आले बरोबर बोर व्यस्त आहे का गा? लय बोर आहे काय हे पहा, या बोरीला किती भारी असे मस्त गाबुळे आणि पिकेल बोर आलेले आहे. तर इथं आपल्या देवीचं मंदिर आहे. हा, एकदा दर्शन घेऊन चाल ना. तर आता मंदिरात लगेच दर्शन घ्यायला जायचंय. तर आधी पण गेलेली आहे आणि वहिनीचं चालू आहे सध्या बोरं खायचं का. तर आपली लक्ष्मीचं मंदिर आहे. लई दिवसानंतर आले बाई मी वावरामध्ये. तर मंदिर पण आपल्या मंदिरावानीच आहे आणि मंदिरापुढं पहा फुलं ते लावेले आणि म्हणजे सगळं हिरवगार आहे. तर एकदम भारी दिसतं मंदिरापुढं आणि गलांड्याची फुलं लावेल होते. तर फुलं पण भरपूर येईल झाडाला. आणि अद्रक पण पहा किती मस्त आहे. अद्रकमध्ये मिरच्या ते लावेल होतं. तर अद्रक पण आणि मिरच्या पण एकदम भारी आलेलं आहे. मला ऐक नाही काही बोरं वहिनी, लईच बोरं पडेल काय कुणा ना. चला बोरं घेऊ, मस्तपैकी बोरं खाऊ आता. काय शंभून ते कुठे गेले का? तिकडे गेले का नवीन घराकडं? शंभू पाहिला का कसं पळत येतोय आणि रडायला पण लागलं. काय झालं दादा, बोरं खायचे तुला? हे पाय शंभू, आम्ही तुला बोर आणले, धर शंभू धर, बोर आणले पाय. काय झालं तर रडायला? मामाच्या मळ्यामध्ये आला ना तू? चाल परी बोर खातो.
शंभू पा, शंभू पण कसा निघाला. आणि तशी पण शंभूला म्हणजे मळ्यातली सवय आहे, त्याच्यामुळं शंभू इकडं पण मळ्यात आलेच नंतरच राहतो, कारण की गावामध्ये त्याला अजिबात करमत नाही, कारण की आम्ही मळ्यामध्ये राहतो ना, त्याच्यामुळं त्याला मळ्यातच राहतं. हा शंभू, अय पडशील दाद्या. तर परी पण आहे आणि शंभू पण एकदम मस्तपैकी दोघं जण खेळते. आणि भैया आणि आधीच निघालेले आता पुढं. तर आता आम्ही त्यांच्या मळ्यामध्ये आलो. तर त्यांनी पण म्हणजे रोडच्या साईडना नारळाचे त्याचे झाडं लावलेले आहे. तर म्हणजे हिरवागार आणि सगळीकडं पाण्याचा भाग आहे, त्याच्यामुळे एकदम भारी दिसतं. शंभू ते सगळे निघालेले पुढं. शंभूला बोरं दे ना ग, जाय दादू मावशीकडून बोरं घे, त्याच्या खिशामध्ये टाक. नाईट पॅन्ट घातेल त्यानं, जीन्सची पॅन्ट नाही, वरच्या खिशामध्ये टाक ना. तर आंब्याचे त्याचे सगळे असे झाडं लावलेले आहे. पेरू पेरू नाही आले काय ग?
संपले पण.
संपले. आम्ही आलो तुमचे पेरू संपून गेले. आहे का भैया? बर बर. शंभूच्या मामाने शंभूला लगे पेरू पण तोडून दिलेला आहे. आणि शंभू बोरा खातो, पेरू खातो. इकडे बघ, हे पहा शंभूला केवढा पेरू दिला तोडून. अजून नाही का भैया तिकडून?
संपले आता.
एकच होता का? भरपूर मोठं झालं तुमचं पेरू झाड हा ना? आमच्या पण पेरू लय पेरू होते, यंदा लय पेरू खाल्ले आम्ही. परेल दिन शंभू अर्धा. चाल. तर आता लगेच आलेलं आहे मळ्यातल्या घरी. आणि हे पहा, हे माझ्या पप्पा त्यांचं घर आहे. शंभू चाल ना घरात, चाल ना. म्हणजे अजून ते काही मळ्यात राहायला आलेलं नाही आहे, गावामध्येच राहते. आणि घराचं काम चालू होतं, तर फडची ते पण बसून झालेली, फक्त कलर राहिला आता. कुलूप लावून घेते काय तुम्ही? परत चल आपण घरामध्ये जाऊ, घर पाहू मामाचं. शंभू एकदम नम्मन चाल. शंभू आणि परी निघाले वरती, तर त्यासाठी आता एक नंबर वरतीच पाहायला जावं लागणार आहे घर. शंभू दम्मानी. शंभून परीचं पाय बाई काय जमत आहे, काय मस्तपैकी खेळू राहिले. शंभू परील दिन आंबा, परील दिन आंबा. हा दिन दाद्या. बोर कुठे येतोय? मामान नेले. धर घे परी त्याच्याकडून पेरू आणि दोघं पण खा. तर आम्ही आता वरती आलो होतो आणि वरती घर बघायला. शंभू एक नंबर वरतीच आला, त्याच्यामुळे मग वरतीच यावं लागलं. शंभू दमानी, परी एकदम दमानीकडे लाव. तर शंभू मी आता खाली चालले होते, शंभू लगेच वरती आला घर पाहायला मामाचं. हा शंभू, चाल.
बाबाचं आहे, बाबाचं आहे घर, पप्पाचं आहे. आपले पप्पाचं घर कुठे आहे? तिकडे आहे ना. चाल, एकदम दम्मनी चाल. तर अण्णाची पण सकाळी सकाळी काही तर गडबड चालू आहे गायांना वैरण ते टाकायची. तर अण्णा निघाले होते कोयता घेऊन गिन्नी गवतन ते आणायला. आणि आता आम्ही घर पण बघितलं, तर हे भैय्याचं घर आहे. परीत चाल, आता आपण ते मोठे मामा त्यांच्या घरी जाऊ. हा चाल, यायचं का? भाऊ मामा त्यांचं घर कुठं आहे? तिकडं आहे का? आणि चाल. तर यो माझ्या पप्पा त्यांचा गहू आहे आणि गहू पहा लवकर टाकेला होता त्याच्यामध्ये, म्हणजे लवकर टाकल्यामुळं ओंब्यामध्ये पण गहू आलेला आहे, म्हणजे चांगल्या ओंब्या लागल्या गव्हाला. शंभू उपटून घेऊन राहिला काय तू? तर इकडं मक्कान ते आणि इकडं मग पप्पान त्यांनी गायन ते बांधलेलं आहे वाटतं. तर त्यांच्या इकडच्या साईडनं गायाचं त्याचं आहे पत्र्या शेड टाकलेलं आहे आणि दोन गाया पण त्यांची इथं. चल शंभू, भूमामाचीच जायचं, चल आता. तर पहा इकडं आलेलं आहे आता आम्ही आमच्या अण्णा त्यांच्या घरी आणि हे अण्णा त्यांचं घर आहे. तर त्यांच्या पण घराचं काम चालू होतं आणि प्लास्टर आणि ते झालेलं आहे, बाकी काम राहिलेलं होतं. परी आजी कुठं आहे? तर इथं पण शंभू म्हणजे वाळू ते, तर शंभू इथं चांगला खेळायला लागलेला आहे आणि शंभूला नाही तरी वावरामध्येच करमत म्हणा. तर शंभूचं चालू होतं आता खेळायचं. आणि त्यांनी त्यांच्या घरापुढं पण एकदम भारी मस्तपैकी नारळाचे त्याचे झाडं लावलेले आहे. तर हे पहा गुलाबाचे त्याचे झाडं लावलेले आहे आणि पुढं घरापुढं भरपूर असं मोठं अंगण आहे आणि गायांची त्याची सोय पण केलेली आहे. इकडच्या साईडनं हौद आहे. तर इकडच्या साईडनं त्यांचं एकदम मोठं असं शेड आहे आणि इकडं घराचं काम चालू होतं. तर यांची सकाळी सकाळी चालू होती पाण्याची गडबड आणि यांचं गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे वाटतं. तर अण्णा आणि भैया आणि आधीचं चालू आहे पाईप जोडायचं काम. पाणी भरायचं काय का? कशाला? गव्हाला पाणी द्यायचं आहे का? तुमचं गहू तर लय मोठं झालं, ओंब्यामध्ये आला डायरेक्ट. लवकर टाकला होता काय? तर आता घर ते पण पाहिलं आणि तई त्यांचं चालू होतं इकडं टमाटे लावायचं काम. तर इकडं आलेलं आहे आता शंभू, परी आणि मी. तर आधीच त्यांचं चालू आहे तिकडं गव्हाला पाणी भरायचं, त्याच्यामुळे त्यांना पाणी भरायचं, ती नाही आली इकडं. तर इकडं त्यांच्याकडं तर इकडं टमाट्याच्या वावरामध्ये आलेलं आहे. शंभू पडशील, वल्लाय पाय खाली. तर शंभू चालू होतं पेरू खायचं काम आणि ताईचं आणि वहिनीचं चालू आहे टमाटे लावायचं. हे असे टमाटे लावित राहते यांची इकडं. पाणी द्यावं लागतं काय ग ताई एकदा? हां का? आणि टमाटे लावलं डबल पाणी सोडावं लागेल. एवढेच अंतरावर लावायचे यंदा का? दाटलं राहिले का? परी तू लावू लागली का? वहिनी असे बसून लावल्यावर होईन का? होतीन. तर ताई त्यांचं चालू आहे आता काम. आम्हाला बोली द्या आणि वावरात येते कामाला नाही का? काय करते बाई आता?
शंभू नको, हे पाय तुम्ही टमाटे लावा, शंभू उपटायला बसलाय माग.
दादा उपटू नको बरं का शंभू दादा.
शंभूला घरी नाही करमत, वावरत आले राहतो बाई.
शंभू दादा, ए शंभू.
शंभू. तर इकडं आता ते म्हणजे अण्णा त्यांनी टमाटे पण लावले होते. तर टमाटे पण म्हणजे चांगले आता रोजचे निघते. आजच सकाळी 5 कॅरेट तोडून नेले ते आणि भरपूर असे गाभोळे होते, कारण की ऊन पडलं का तवाच टमाटे पिकत राहते. तर तिकडं पुढं अण्णा संजी मक्का पण आहे. तर आता मक्का पण भरपूर मोठं झालेली आहे आणि इकडं टमाटे येते. इकडं घास आणि ते टाकलेलं आहे आणि घास पण आता चांगला उतरलेला आहे. तर पहा म्हणजे मी माझ्या पप्पाच्या मळ्यात आलेच नंतर मी तुम्हाला सगळं दाखवलं, त्यांचं नवीन घर आणि गावातलं घर पण दाखवलं होतं आणि त्यांच्या मळ्यामध्ये काय काय आहे त्यांनी लावेल ते पण सगळं दाखवलं. तर त्यांचं म्हणजे आता सध्या सगळीकडंच पाणी म्हणा, तर म्हणजे अजून पाण्याची काही कमतरता नाही कुठं. तर सगळीकडे हिरवगार आहे. तर माझा छोटासा ब्लॉग माहेरचा कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.